इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनिअर्स सोलापूर स्थानिक केंद्राच्या वतीनं पंधरा सप्टेंबर रोजी अभियंता दिनानिमित्त मान्यवर अभियंत्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे.
इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनिअर्स सोलापूर स्थानिक केंद्राच्या वतीनं सोमवारी पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता अभियंता दिनानिमित्त विविध अभियांत्रिकी संशोधन, नवनिर्मिती आणि नेतृत्व क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवर अभियंत्यांना सर एम विश्वेश्वरय्या इमिनेंट इंजिनियर पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती चेअरमन डॉक्टर श्रीकांत जोशी यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात हा पुरस्कार वितरण समारंभ होणार आहे. इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्स महाराष्ट्र राज्याचे चेअरमन विजय कांबळे यांच्या हस्ते या पुरस्कारांचं वितरण करण्यात येणार आहे. यावेळी प्रिसिजन कॅमशॅफ्टचे कार्यकारी संचालक करण शहा, हार्ट लीडर्स क्लब बंगळुरूच्या संस्थापिका रूपा पाटील, प्रोजेक्ट ॲडव्हायझरी सर्व्हिसेसचे संस्थापक रोहित डुमणे, अशोक ॲग्रिकल्चर बोअरवेल स्टिम्युलेशन सर्व्हिसेसचे संस्थापक सल्लागार विशाल बगले, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ निलेश गायकवाड, लक्ष्मी हायड्रॉलिक सोलापूरचे वरिष्ठ महाव्यवस्थापक सतीश गुंजे, स्ट्रक्टोन प्रोजेक्ट कन्सल्टंटचे संचालक प्रमोद जोशी यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे.
आणि आपल्या इंजिनिअरिंग प्रोफेशन मधून सोलापूर करता ज्यांनी काही केलेलं आहे अशा व्यक्तींना आपण या वर्षीपासून हा पुरस्कार देतो. आणि हा आम्हाला आनंद वाटतो की हा पहिला पुरस्कार, लाईफ टाईम अचिव्हमेंट पहिला पुरस्कार इंजिनियर हरी एकनाथ गोडबोले, जे धर्मान प्रेसिकास्ट प्रायव्हेट लिमिटेड याचे डायरेक्टर आहेत, त्यांचं वय वर्ष शहाऐंशी आहे, या वयात देखील ते ऍक्टिव्ह आहेत, तर त्यांना हा पहिला आपण लाईफ टाईम पुरस्कार देतो. आणि या पुरस्काराचं स्वरूप असं आहे की विश्वेश्वरय्याची मूर्ती असलेले एक छान आम्ही एक छान डिझाईन केलेला मोमेंटो आहे, तो मोमेंटो आहे, सन्मानपत्र आहे, विश्वेश्वराची पगडी आहे, उपरणे आहे आणि पंचवीस हजार रोख कॅश असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि हे संबंध पुरस्कार वितरण करण्यासाठी आमच्या इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्स इंडिया मुंबई शाखा, मुंबई सेंटर, स्टेट सेंटर त्याचे अध्यक्ष श्री विजयजी कांबळे हे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत. आणि ते सिडकोचे माजी चीफ इंजिनियर आहेत. आपल्या मेट्रो लाईनवरती खूप मोठं त्यांनी वेगवेगळ्या प्रोजेक्टवरती काम केलेलं आहे. तर असा हा कार्यक्रम पंधरा तारखेला दुपारी साडेतीन वाजता शिवस्मारक इथे होत आहे. या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे.
या पत्रकार परिषदेला ओम दरक, डॉक्टर मोहन देशपांडे, डॉक्टर उमेश मुगळे आदी उपस्थित होते.